ठरवलं असतं तर दाढीवाल्याला खेचून आणलं असतं, अशी टीका करत उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री शिंदेंवर निशाणा साधलेला होता. यावर दाढीवाल्यानंच तुमच्या अहंकाराची गाडी खड्ड्यामध्ये आणली असा टोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना लगावलाय. तसंच तुम्ही अडीच वर्षामध्ये वर्षा बंगल्याची माडी खाली उतरला नाहीत, मग दाढीला कसं पकडून आणलं असतं, अशी खोचक टीकाही शिंदेंनी केलेली आहे.
मला मुख्यमंत्री तुम्ही बोललात ते खरंच आहे, एक अपवाद, कारण परतीचे दोर माझे कापले गेले होते म्हणून मला मुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागलं. आणि सोडताना मी हा नाही विचार केला की अरे सोडू कसं आहे, जर मला चिकटून राहायचं असतं तर मी चिकटून राहू शकलो असतो. मला काय कळलं नव्हतं माझे आमदार फुटतायत, त्यांना पकडून टाकू शकलो नसतो हॉटेलमध्ये. या मिंद्याचं काय उचलून कुठूनही दाढी उचलून धरून खेचून आणलं असतं त्याला.
दाढीला पकडून खेचून आणलं असतं. तुम्ही ऐकलं असेल. अरे पण तुम्ही तर अडीच वर्षाची माडी खाली नाही उतरला तर दाढीपर्यंत कसे पोचाल? तुमच्या अहंकाराची गाडी, तुमच्या इगोची, तुमच्या मगरुरीची गाडी या दाढीनेच खड्ड्यात घातली आहे 2002 वर्षापूर्वी.